आज आपण बघूयात मार्केटसारखे momos घरी कसे बनवायचे, जे की पातळही नसायला पाहिजे, जाडेही नसायला पाहिजे, कच्चेही नाही लागले पाहिजे, परफेक्टली स्टीमही झाले पाहिजे. तर बनवूयात खूप साऱ्या व्हेजिटेबल सोबत. तर मग आपल्याला momos बनवण्यासाठी इथे लागणार आहे मैदा. मैदा मी इथे तीन कप घेतलेला आहे. त्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना एक काळजी घ्यायची आहे की आपलं पीठ जास्त पातळ नाही झालं पाहिजे आणि खूप घट्टही असलं नाही पाहिजे. पीठ जर का पातळ झालं तर यामध्ये आपण जे स्टफिंग भरणार आहोत ते स्टफिंग भरल्यानंतर momos आपले फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला पीठ घट्टच मळायचं आहे आणि त्याला खूप जास्त मळून सॉफ्ट बनवून घ्यायचं. त्यामुळे पिठाला स्टिचनेस येतं, त्यामुळेच ना आपले momos चे शेप छान बनतील. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता यावर झाकून पंधरा वीस मिनिटं साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊ. momosची स्टफिंग बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून घेऊ. यात घालूयात थोडंसं ऑइल. momos बनवण्यासाठी जास्त ऑइलची गरज नसते, त्यासाठी थोडंसं ऑइल घालायचं. यात आता घालूयात चॉप केलेलं लसूण, चिरलेलं आलं, याला थोडंसं लाईटली भाजून घ्यायचं. आता यात घालूयात कापलेला कांदा. यात ना खूप मॉइश्चर असतं, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम जास्तच ठेवून आपण याला परतून घ्यायचंय. आता यात घालणार आहोत कोबी. कोबी मी इथे किसून घेतलेलं आहे आणि यात घालूयात किसलेलं गाजर आणि शिमला मिर्च. शिमला मिर्च पण मी इथे किसून घेतलेली आहे, तुम्ही याला बारीक कापूनही घेऊ शकता. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. यात घालूयात विनेगर. एक चमचा विनेगर घातलेला आहे. दोन चमचे घालूयात सोया सॉस व घालूयात दोन चमचे टोमॅटो सॉस. आता यात घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण ह्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालूयात, ते म्हणजे एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये थोडंसं पाणी. हे मिक्स करून आपण घालणार आहोत या स्टफिंगवर. हे कॉर्न स्टार्च घालण्याचं कारण असं आहे की हे जे व्हेजिटेबल आपण फ्राय केलेलं आहे हे थंड झाल्यानंतर व्हेजिटेबल पाणी सोडतात व त्यामुळे आपलं हे momosचं स्टफिंग स्टिकी होतं, त्यामुळे आपण इथे कॉर्न स्टार्च घातलेलं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यावर आपण momos करायला घेऊयात. आता हे पीठ मळून आपण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे. याला आपण आता थोडंसं तेलाचा हात लावून आणखीन थोडंसं मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. यामुळे ना पीठ सॉफ्ट होतं आणि पाहिजे त्या शेपमध्ये आपण momos बनवू शकतो. आता आपण याला चाकूने छोटे छोटे कट करून घेऊ. आता याचे गोल गोल गोळे करून ठेवू. आता या गोळ्यांना थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून आपण पातळ लाटून घ्यायचं.
लाटताना एक काळजी घ्यायची आहे आपण, याचे काठ आपण जास्त पातळ लाटून घ्यायचं आणि मध्यभागी थोडंसं जाडच असू द्यायचं आहे. आता यामध्ये स्टफिंग घालून साईडच्या काठांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं व समोसे बनवताना आपण जसं शेप देतो त्याच पद्धतीने याला शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खालची साईड देखील आपण याला चिटकून घ्यायचं आहे. momos बरेच शेपमध्ये बनवले जाते, त्यामधली ही एक शेप आहे. आता momos चा दुसरा शेप मी दाखवत आहे. आपण करंजी जसं बनवतो त्या पद्धतीने यामध्ये स्टफिंग घालून घ्यायचं व एक साईड फोल्ड करून आपण यावर थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचं. यामुळे दोन्ही साईड एकमेकांना चिकटल्या जाते. या पद्धतीने दोन्ही साईड जॉईंट करून घ्यायचं. या शेपमध्ये पण तुम्ही momos बनवू शकता. आता बघूयात momos चा दुसरा शेप. लाटताना थोडंसं मध्यभागी जाड ठेवून यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं व याची दोन्ही साईड एक एक करून अशी फोल्ड करून घ्यायची. आता इथे आपले सर्व momos रेडी आहेत. याला स्टीम कसं करायचं ते आता बघूयात. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर या पद्धतीने तुम्ही इडलीच्या पात्रामध्ये स्टीम करू शकता. हे सर्व momos या पद्धतीने ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटं स्टीम करून घेऊ. आपले momos इथे रेडी आहेत. हे momos जास्त वेळ स्टीम करण्याची गरज नाही आहे. जर का हे momos जास्त वेळ स्टीम केले तर momos फुटतात व वातट होतात. आता यावर थोडंसं बटर अप्लाय करू, यामुळे टेस्ट खूप छान येते. हे momos momos ची चटणी, टोमॅटो सॉस व मेयोनीज सोबत खूप छान लागतात व हे momos गरमच टेस्टी लागतात. आपले हे momos खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.